मित्रांनो सुस्वागत स्वागत पुन्हा माझ्या कमाला शिकवत दुखर मेना दुसऱ्या बारीच्या शुभेच्छा देतो किती वेळ पाच सहा नियम मी, नियमाचा पक्का आहे हा शाहीर आणि सुंदर व म्हणाले पण लय ताकद गो लय ताकद गोवा ताक खाल्लं भुसा पडला असेल कशासाठी सच्चाई खर म्हणजे जे खरं सांगितलं सांगितल्यानंतर असं नाही गोवा चिडायचं बाई तुम्ही वाड्यावरची आहात तुम्हाला अजून माहिती बुवा एकच देव शुमन भेटला बाकी शुमन पॅन या पुत्र्यांपेक्षा एकच वाघ बरा अरे मेल्या मुला शिकू कुठं आहे पावसाला फटके असता सचिन बुवा आधी शेतीला मागून शेती मागून लाव मग असा दाबतो मग ना तुला भुगून तो दुसरं म्हणतात तुमच्या सुंदाची पीळ मीच सोडणार म्हणे आता मी हो तुला दुसरा जन्मच घ्यायला लागेल मी पहिल्या बाळेत काय म्हटलं बोल तुला उत्तर ती कला लागली तुमचा बाजार संपत आला सचिन बोवा म्हणून काय म्हणते बघा बोवा ज्या वेळेस आपण समोरच्यावर वाढ करत असतो आपल्याकडे पाच बोट असतात पाचापैकी चार असतात दादा म्हटलं तो पहिल्या बाळेत बोवा सचिन दादा हे सांगितलं पण तुमचं मोठे हा सदा लाल तुमचं लाल करून करून बोवा पाजवू नका धार गोळा झाला नाही त्याची असू दे परत परत म्हणतात बेडकाचा डराव डराव असू दे असू दे विषय त्याचा बोवा सोमणार विषय सोमणार बोवा आणि बो म्हणाले ती काय म्हणतो बघा बंदुष बोवा काय असेल तिथं बो म्हणाले वेळ नाही आहे पुढच्या वारीला दे काय करायचं तर करा मी बघीन पुढच्या वारीला आणि मी शिवबुवा खात नाही तुम्ही बाटले म्हणून शिवाय खाता लोकांना हा नाचू टाक तू इतके अगे राधे हे येडे तुला म्हणलो मी तुला मी गवळे पण म्हणलंय काय मी याला नागतं येड्यार असू दे पाण्याची गरज आहे गरम पाणी पिवा हुआ थंड पिऊ नका गरम प्या गरम थंड झाल्यानंतर चिंड होतं म्हणून अंदाजी अशी काही नाही असू हो दे एक ठोसा बोहा तुम्ही इंजेक्शन देता ना लोकांना असा एक थोसा देतो काय म्हणायचं बघा

काय मनुष्यनं हे दिसत मात कसा मिळव जना

अशी मारली इंद्रज आहे तुझी मारलं ए भुवा तू आयक माझी तू माझी ही सचिन इंद्रज बायको मी कोण आयक म्हणतो सची माझी बायको होती इंद्रज इंद्राज बायको होती सची ती कशी मारली तशी मारली तशी मारली येणं घे असं अरे तुझ्या तुझ्या अनुशाऱ्या तुझ्या आतचं साऱ्या तुझ्या हुशार तुझ्याच साऱ्या कशा ते खाली कधी हुशार साऱ्या कशा ते खाली कधी अग धरून नियम धरून नियम तरी न घे मग